कोशिश करी है हमने, फिर भी तूफान की तरह ये सिर पर मंडराते रहते हैं. नाक में दम ला कर रखा है इन मराठों ने. खैर वजीर आलम, रंजिश जाबिता के इस नुमाइश में उस काफिर संभा को भी हमने मौत के घाट उतार दिया. अब कौन है यहाँ जो हमसे खुसुमत मोल ले? हाँ? कौन है?
एक चिंगारी है हुजूर, शिवाजी राजा की बहू, संभा की भौजाई ताराबाई.
<laughs> वो कमजोर औरत हमारा क्या बिगाड़ सकती है? कोई नहीं बचा सकता इस सिवा की स्वराज को. अब हम ही यहाँ है शहंशाह, शहंशाह है हम यहाँ के. <laughs>
समोर ठाकली समाय माऊली, स्वराज्य लोकुना दिले पुनश्च ज्योत देवली.
अजून तयारी झाली नाही. शत्रू मागावर आहे राजे. त्वरेनं आपणास जिंजी गाठायला हवी.
राणीसाहेब, इथून पाऊल निघत नाहीये. युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांचा पुत्र राजाराम असा पळपुटा निघाला असा शिक्का maharashtra च्या भावी पिढ्यांनी आमच्या कपाळी मारायला नको.
राजे, जोवर आपली ही सावली तारा जिवंत आहे तोवर ही काळजी नसावी. मराठे पळपुटे नाही तर ताणून ताणून मारतात, हाच नतीजा आम्ही दुश्मनाला देऊ.
राणीसाहेब, अहो कसं शक्य आहे हे? ही बलाढ्य सेना औरंगजेबाची. दादा महाराजांचा सुद्धा तिथे निभाव लागला नाही आणि आपण तर स्त्री आहात.
म्हणून दुर्बळ का आहोत? छत्रपती शंभूराजांच्या हत्येचा वचपा काढण्यात आम्ही कुचराई करू तर त्यांचा आत्मा आम्हाला कदापि क्षमा करणार नाही. स्त्री असलो तरी सेनापती हंबीरराव मोहित्यांच्या कन्या आहोत. तेच पराक्रमी रक्त आमच्या नसा नसात वाहतंय.
मग आम्ही तरी शिवछत्रपतींचा वारसा का सोडावा? आम्ही जिंजीत जाणार नाही.
हा आतताईपणा होईल राजे. आपण स्वराज्याचे छत्रपती, आपल्या जीवाची जोखीम मोठी.
राजे, या पन्हाळगडाचाच इतिहास आठवा. इथून थोरल्या महाराजांना विशाळगडी घेऊन जाणारे बाजीप्रभू बोलले होते, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपणासही आमचं तेच सांगणं आहे. आपण तातडीनं जिंजी जवळ करावी. इथं त्या औरंग्याला पुरून उरू आम्ही.
राणी साहेब,
राजे, राजे, वणवा पेटलाय. या वणव्यात हे मोगली कोंबडं भाजून काढल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आपण निघावं. आमच्या मराठी फौजा औरंग्याला माती चारूनच मागं येतील. संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण असे फाकडे वीर घुसलेत औरंग्याच्या छावणीत. त्याची कबर खोदतीलच ते.
अरे कुठं आहे तो औरंग्या? हा भ्याड कुत्रा आमच्या शंभूराजासनी कपटानं मारलं. अरे आता ये म्हणाव पुढं, नाही खांडोळी केली तर मराठ्यांची अवलाद नाही सांगणार.
संताजी, समधी छावणी धुंडाळी, त्याचा कुठे बी पत्ता नाही.
अरे जातोय कुठं त्यो? पुरी छावणी उद्ध्वस्त करा. या या संताजीच्या तलवारीला त्याचं मुंडकं पाहिजे हाय, ते मिळत नाही तवर म्यान करायची नाही ही तलवार. चला त्याच्या तंबूचा कळस कापा, चला चला रे. हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
मराठ्यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली. 27 वर्ष, 27 वर्ष औरंगजेबाशी हा लढा सुरू होता. शंभूराज, हंबीरराव मोहिते आणि छत्रपती राजाराम महाराज अशा किती समिधा या वणव्यात पडल्या. औरंगजेब नावाचा यो रानरेडा म्हणूनच मस्तवाल झाला होता. आणि ह्यो महिषासूर गाडण्यासाठी तारा राणींनी रणचंडीचा अवतार घेतला.
<laughs> खत्म हो गया, हाँ, खत्म हो गया, स्वराज्य खत्म हो गया. अब सब कुछ हमारा है. <laughs> हमारा हमारा है सब कुछ.
स्वराज्य संपवणं तुझ्या बापालाही जमलं नाही औरंगजेब. तू काय कुरापत काढणार?
कौन कौन ताराबाई?
हा सह्याद्री म्हणजे मातीचा ढिगारा नव्हे औरंगजेब, ज्वालामुखीतून उफाळलेला काळा कातळ आहे हा. इथं टक्कर घेणाऱ्यांचे कपाळ मोक्षच होतात. तू ही संपलास.
किसकी किसकी मजाल है जो हमें खत्म करे? <laughs>
ती हिंमत मराठ्यात आहे औरंगजेब. तुला काय वाटतं, काय संपवलंस तू? शिवाजी राजांना, शंभू राजांना संपवू शकलास तू? तसं वाटत असेल तुला तर जाऊन बघ maharashtra च्या कुठल्याही कोपऱ्यात, फक्त छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हणून बघ, बुरकुंडा एवढा पोर सुद्धा त्वेषानं मूठ आवळून जय म्हणेल. त्यांना तू संपवलं असं समजतोस? अरे संपून तर तू जाणार आहेस.
वहम वहम है तुम्हारा ताराबाई, वहम. हम आज भी यहाँ के शहंशाह है, आलमगीर है हम यहाँ के.
शहनशाह, मग कुठं आहे तुझं ते पातशाही रुबाब सजवणारं शाही तख्त? औरंगजेब, ज्या तख्तासाठी तू सख्या भावांचा आणि बापाचा खून केलास, तेच तुझं शाही तख्त पार उत्तरेत सोडून तुला कुत्र्यासारखा फरफटत आणलाय मराठ्यांनी इथं. सत्तेचा हव्यास सोडून दारोदारी भीक मागायला भाग पडलाय तुला.
ताराबाई.
होय होय औरंगजेब, तुझा भ्रम आहे की हा maharashtra बुडवायला तू आलायस. इथं तू आला नाहीयेस औरंगजेब, आम्ही तुला खेचून आणलाय. बुरहानपूरवर हल्ला करून तुझ्यासाठी दख्खनचे दरवाजे तर उघडले शंभूराजांनी, मात्र त्या दरवाजातून आत घेऊन तुझी पुरती कोंडी केली आहे. आता तुला पुन्हा दिल्ली नशिबात नाही, तुझी कबर इथेच.
क्या तुम मुझे मारोगी, नामाकुल औरत?
याच नामाकुल औरतच्या तलवारीखाली तुझं मरण आहे औरंगजेब. maharashtra ची भूमी जिंकायला आलास, नशीब समज तुझ्या मढ्यापुरती जमीन देतोय, नाहीतर दुश्मनाच्या मढ्याचा सौदा आभाळातील गिधाडा संगच करतो आम्ही. मरायला तयार हो औरंगजेब.
बचाओ, बचाओ.
वजीर आलम बचाओ, ये बेरहम औरत मुझे मार देगी. वजीर आलम बचाओ!
क्या हुआ जहांपनाह? आप इतने घबराए हुए क्यों हैं?
ये औरत मुझे मारने आई थी, इसे खत्म कर दो.
वहां तो कोई नहीं है हुजूर.
हाँ?
शायद आपको वहम हुआ है.
क्या वहम?
देवाच्या काठीला आवाज नसतो औरंगजेब, तसं मृत्यूलाही कुठलं रूप, कुठल्या पाऊलखुणा नसतात. आम्ही इथे आहोत, तिथे आहोत, यत्र तत्र सर्वत्र आहोत. maharashtra च्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, इथल्या प्रत्येक मुलीत दिसेल तुला स्वराज्य समशेर तारा राणी.
तारा, तारा, ताराबाई.
मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातानावर नाचणारे मराठे आम्ही. ह्या मातीशी सलगी करशील तर धनधान्याच्या राशी देईल ती, पण वर्चस्वाचा अंकुश ठेवून तिच्यावर सत्ता गाजवू पाहतील त्यांना याच मातीत गाडून टाकू आम्ही. इथली प्रत्येक पोर अशीच. माया लावली तर पदराची सावली देईल, पण तिच्या पदराला हात घालणाऱ्यांचे हात मुळापासून उखडून फेकायलाही ती कमी करणार नाही. तुझ्यासारखे कैक बादशाह असे कुत्र्यासारखे ताणून मारलेत आम्ही. सत्तेची मिजास यांच्या समोर चालत नाही औरंगजेब. अशी एकच नव्हे तर चार चार पातशाहींना टाचे खाली चिरडून त्यावर मराठ्यांच्या अस्मितेचा भगवा फडकवणार ही तारा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर.
उन्मत्त श्वापदांच्या पायाखाली चिरडली जाणारी मावळ मातीतील गरीब माणसं आभाळाकडे हात पसरून टाव फोडत होती. आणि मिशीवर पीळ भरणारी वतनदारी बांडगुळ जेव्हा पातशाहीच्या पिकदाण्या उचलत होती तेव्हा एकच वीरांगना इथं तळपली होती, स्वराज्य समशेर तारा राणी.
वीर रागिणी स्वराज्य लोपुना दिले पुनश्च ज्योत तेवली.
बाई ही शंभाची तलवार.